चला तर आज आपण दालचा राईस बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: मसूर आणि मुगाची डाळ सव्वा सव्वाशे ग्रॅम घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी टाकून हळद टाकून आपल्याला पहिल्यांदा डाळ शिजवून घ्यायची. कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, चिंचेचा घोळ, खोबरे, भोपळा, पुदिना, मिरची आणि इथं त्या प्रकारचे मसाले घेतलेले आहेत. धना जिरा पावडर, कसुरी मेथी, घरचा मसाला, चिकन मटन मसाला आणि काश्मीरी लाल मिरची आणि चवीपुरतं नमक. चला तर पहिल्यांदा आपण डाळ शिजवून घेऊया. डाळीमध्ये पाणी आणि तेल टाकलेलं आहे आणि आता आता हळदी टाकूया. हळदी टाकून आता आपण टोपण लावून गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घेऊया. चला तर मग आता आपण आलं लसूण कोथिंबीर बारीक करून घेऊया पहिले. चला तर मग बारीक करून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण दालच्यासाठी राईस बनवून घेऊया. त्याच्यासाठी दोन माप तेल टाकूया. चला तर आता आपलं तेल गरम चाल झालेलं आहे, त्यात आपण कांदा भाजून घेऊया. कांदा आपला आता भाजत आलेला आहे, थोडा लाल होऊ द्यायचा. चला आता आपण ह्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. तेजपत्ता टाकलेला आहे, जिरे, चक्रीफूल, दालचिनी, लवंग आणि मिरे. चला तर आपण एक चमचाभर अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊया. आता आपण या दोन तीन मिरची टाकून घेऊया. आता यात आपण पाणी टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता पाण्याला उकळी उकळी येत आहे, तोपर्यंत आपण तांदूळ बघूया. तांदूळ आपण चांतारा तांदूळ घेतलेला आहे साडेसातशे ग्रॅम. चला तर तोपर्यंत आपण आपल्या डाळी शिजले त्या का बघून घेऊया. चला आपली डाळ शिजून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. चला तर आपण दालचा बनवायला घेऊया. आता त्याच्यात तेल टाकून घेऊया दोन माप. पाण्याला उकळी आलेले आपल्या, त्यात आपण तांदूळ टाकून घेऊया राईससाठी. चला तर आपण आता कांदा भाजून घेऊया पहिल्यांदा. हो, आपला कांदा भाजत आलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया.
थोडं नमक टाकून घेऊया, त्यात टोमॅटो भाजून जाते चांगलं. चला तर आपण यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि खोबरं बारीक केलेलं आहे ते टाकून घेऊया. काश्मीरी लाल मिरची, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, धन्या पावडर आणि कसुरी मेथी. आपला मसाला भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये मिरची, अख्खी मिरची आणि भोपळा अजून एक पाच मिनटं भाजून घेऊन घ्यायचा. चला तर आता आपण शिजवलेली डाळ टाकून घेऊया. आपल्याला आता ही राईस सुट्टा होण्यासाठी आपण अर्ध लिंबू पिळून घेऊया याच्यावरून. चला तर आपल्या दालच्याला आता उकळी आले, त्यात आपण चिंचेचा गोळ टाकून घेऊया आणि पुदिना टाकून घेऊया. नंतर कोथिंबीर चिर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे हलवून घेऊया. आता आपण यामध्ये हिरवा आणि पिवळा कलर घालून घेऊया. त्याला एक दोन मिनटं वाफवून घेऊया. चला तर आपला दालचा तयार झालेला आहे, मस्तपैकी खाण्यासाठी तयार. आणि इकडं आणि इकडं राईस पण आपला तयार झालेला आहे. या मग दालचा राईस खायला.